खरं म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी, माथाडी, ट्रान्सपोर्टर, हातगाडी कामगार, ग्राहक अशा प्रकारचे मोठी रहदारी आहे आणि दरवर्षी पावसाळा आला की A P M सीने नियमाप्रमाणे त्यांची स्वच्छता करणं गरजेचं आहे, पण दुर्भाग्याने कधी प्राधान्य दिलं जात नाही. किंबहुना कधीकधी ते इतकं पाणी साठतं की ते साठल्यामुळे पाणी आणि धक्का, रस्त्यावरचा धक्का हा समप्रमाणात होतो, पाणी तुंबतं आणि त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, दुर्गंधी त्या ठिकाणी पसरत आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आत्ताच पाणी काही ठिकाणी तुंबायला सुरू झालेलं आहे. प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घातलं नाही तर कधी ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या पाण्यामध्ये आम्ही जाऊन बसवणार आहोत.
सर, सचिव
त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी गांभीर्याने स्वच्छता करावी. जिथे पाणी तुंबतंय ते तुंबलेलं पाणी त्यांनी व्यवस्थितपणे त्याचं वाट मोकळी करावी, नाहीतर त्यांना माथाडी कामगार संघटना त्या पाण्यातच बसून लोळवेल हे त्यांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
सर, सचिव पाहणी दौरा करतात, चार वेळा पाहणी दौरा केले, पूर्ण मार्केटची पाहणी दौरा केले, पण काही हॉल निघत नाही, तर काय सांगणार याच्याबद्दल? म्हणजे पाहणी दौरा होतो.
काय झालं आहे, ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं तो बरोबर काम करतो का, हे प्रत्येक A P M C मार्केटच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. आता सचिवांनी पाहणी दौरा केला त्यावेळेला पाऊस नसेल पडला, खरं म्हणजे पाऊस पडल्यानंतर त्यांनी पाहणी दौरा केला पाहिजे की नक्की स्वच्छतेचं काम झालं नाही झालं, आणि जर झालं नसेल तर मग जबाबदारी अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवरती त्याला जाबी विचारला पाहिजे. पण असो, बाजार समिती हे किती भ्रष्टाचाराने माखलेली आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे पुढच्या मोठा पाऊस पडला आणि पाणी तुंबलं की मग सचिवांनाही त्या पाण्यामध्ये आम्ही तसंच घेऊन जाऊन त्यांना दाखवू.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.